काही वर्षांपूर्वी खेळाडूंना कबड्डी खेळायला या म्हणून सांगावं लागायचं. आता परिस्थिती बदलली आहे. आज कबड्डी खेळाला ग्लॅमर आला असून खेळाडूंवर लाखो रुपयांची बोली लावली जाते. त्यामुळे या खेळाकडे गांभीर्यानं पाहायला शिका. या खेळातून चांगल्या पद्धतीनं करिअर करता येतं असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. कागल तालुक्यातील नानीबाई चिखली इथं कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. श्रीमंत जयसिंगराव घाटगे क्रीडा संकुलात ही स्पर्धा नुकतीच पार पडली. श्रीमंत पिराजीराव घाटगे उर्फ बापूसाहेब महाराज यांच्या 148व्या जयंतीनिमित्त नानीबाई चिखली इथं श्रीमंत जयसिंगराव घाटगे क्रीडा संकुलात खुल्या गटातील मुलांच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं. अलीकडे विविध प्रकारच्या खेळांना राजाश्रय मिळत नाही असं म्हणतात, मात्र कागलच्या घाटगे घराण्यानं राजाश्रयाची परंपरा आजही जपल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. नानीबाई चिखलीसारख्या छोट्याशा गावात घाटगे ट्रस्टनं श्रीमंत जयसिंगराव घाटगे क्रीडा संकुल उभा करून परिसरातील युवा खेळाडूंना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळवून दिलंय. त्याचं कौतुक खासदार mahadik यांनी केलं. यावेळी नंदिनी देवी घाटगे, ट्रस्टी राजे वीरेंद्रसिंह घाटगे, घाटगे ट्रस्टचे executive officer captain BM Patil, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दत्तामामा खराडे उपस्थित होते. खुल्या गटातील मुलांच्या स्पर्धेत तालुक्यातील 22 संघांनी सहभाग घेतलाय. उद्घाटनाचा सामना जय अंबे करंजीवणे आणि जय हनुमान भडगाव यांच्यात झाला. त्यामध्ये जय अंबे संघानं विजयी सलामी दिली. चिखलीच्या शिवशाहू क्रीडा मंडळ आणि करंजिवणेच्या जय अंबे यांच्यात अंतिम लढत झाली. या थरारक सामन्यात शिवशाहू क्रीडा मंडळानं विजय मिळवत श्रीमंत जयसिंगराव घाटगे चषक पटकावला. पंच म्हणून KB Chougule, Milind Dhoke, Avadhoot Parit, Sudhir Bangar, Nikhil Patil, Sangeeta Phaske यांनी काम पाहिलं. यावेळी कबड्डी शौकीन उपस्थित होते.